सर्वांना माझा दंडवत प्रणाम. श्री चक्रधर स्वामींच्या पवित्र लीळांचा गोड अनुभव घेण्यासाठी आपले या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एक अशी लीळा पाहणार आहोत ज्यात श्री चक्रधर स्वामींच्या कृपेने गौराईसाच्या पोटाच्या दुखण्यावर उपचार झाला. हा अद्भुत प्रसंग आपल्याला चक्रधर स्वामींच्या भक्तिरसात बुडवणारा आणि त्यांच्या दयाळुतेचा अनुभव देणारा आहे. चला तर मग सुरुवात करूया. पूर्वार्ध लीळा क्रमांक पाचशे सत्याहत्तर, गौराईसा उदरव्यथाहरणी इंद्रभट्टा पविते देणे. श्री चक्रधर स्वामींच्या ठिकाणी पर्व करून आबाईसा, सामकोसे, काकोस, इंद्रोबा, गौराईसा सर्वजण गावाकडे निघाले. वाटेने जात असताना गौराईसाचे पोट दुखू लागले. तेव्हा आबाईसा इंद्रभट्टाला म्हणाली, इंद्रभट्टो, तुम्ही चक्रधर स्वामींकडे जा आणि गौराईसाचे पोट दुखत आहे असे म्हणा आणि पोट दुखणं थांबेल असे काहीतरी चक्रधर स्वामींकडे मागा. मग इंद्रभट्ट चक्रधर स्वामींकडे आले तर तिथे घनदाट सभा बसली होती. इंद्रभट्ट यांनी दंडवत घातले, श्रीचरणा लागले. यावर श्री चक्रधर स्वामींनी इंद्रभट्टांना विचारले, का गा इंद्रिया, परत का आले? इंद्रभट्ट चक्रधर स्वामींना काहीच बोलले नाही. इंद्रभट्ट लाजले आणि पुन्हा स्वामींनी इंद्रभट्टांना विचारले, काही विसरले का? यावर इंद्रभट्ट म्हणाले, नाही जी, असे म्हणून उभेच राहिले. मग चक्रधर स्वामींनी इंद्रभट्टाच्या मनातील जाणले आणि गालातल्या गालात हसले. तेवढ्यात इंद्रभट्ट चक्रधर स्वामींना म्हणाले, जी जी, गौराईसाचे पोट दुखत आहे म्हणून आबाईसाने पाठवले जी. मग चक्रधर स्वामींनी आपल्या श्रीकंठीचे पविते दिले आणि म्हणाले, जा, गौराईसाच्या पोटावर बांधा आणि घरी गेल्यानंतर सोडा. मग जीजी म्हणून इंद्रभट्ट श्रीचरणा लागले आणि तेथून निघाले. इंद्रभट्ट गौराईसाकडे आले आणि चक्रधर स्वामींनी दिलेले पविते गौराईसाच्या पोटावर बांधले. नंतर घरी आल्यावर गौराईसाच्या पोटावर बांधलेले पविते सोडले आणि लगेच गौराईसाची प्रसूती झाली. चक्रधर स्वामींच्या लीळा फक्त चमत्कारिक नाहीत, त्या आपल्या जीवनाला एक गोड आणि सखोल संदेश देतात. प्रत्येक लीळेच्या मागे एक गहिरा अर्थ असतो. या लीळेत गौराईसाच्या पोटाच्या दुखण्यावर पविते ठेवण्याचा उद्देश म्हणजे भगवंताच्या आशीर्वादावर विश्वास ठेवल्यास आपले सर्व दुःख आणि अडचणी दूर होतात. स्वामींच्या हसण्यामध्ये आणि त्यांच्याशी संवाद साधण्यात आपल्याला त्यांची दयाळुता आणि करुणा दिसून येते. त्यांच्यावर ठेवलेल्या प्रामाणिक श्रद्धेच्या आधारावर भक्तांच्या समस्या सोडवण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात.
स्वामींच्या कृपेने भक्त त्यांच्या जीवनात शांतता आणि समाधान अनुभवतात. स्वामींच्या पवितेच्या आशीर्वादाने गौराईसाला सुखी जीवनाची प्राप्ती झाली. तिच्या पोटाच्या दुखण्यामुळे स्वामींच्या आशीर्वादाने तिला एका चमत्कारिक प्रसूतीचा अनुभव झाला. हे दाखवते की भक्ती आणि भगवंताची कृपा तुमच्या जीवनातील अडचणी दूर करू शकते. या लीळेत विश्वासाची महत्त्वाची भूमिका आहे. इंद्रभट्टाने स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास ठेवला आणि त्यांच्या दिलेल्या पवितेने गौराईसाचे दुखणे थांबवले. या घटना आपल्याला शिकवतात की जेव्हा आपण भगवंतावर विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला आशीर्वाद आणि मदत मिळते. स्वामींच्या कार्यामधून आपल्याला शिकायला मिळते की भक्ती आणि विश्वास हेच आपल्याला अडचणींवर मात करण्याची ताकद देतात. या लीळेत गौराईसाच्या पोटाच्या दुखण्यावर स्वामींच्या कृपेने उपचार करण्यात आले. हे दर्शवते की भक्तीच्या माध्यमातून आपण आत्मिक शांती मिळवू शकतो. स्वामींच्या कृपेने इंद्रभट्टाने गौराईसाच्या दुखावर दयाळुतेची कृती केली. हे आपल्याला शिकवते की दुसऱ्यांच्या दुःखावर दया आणि प्रेम दाखवणे किती महत्त्वाचे आहे. आपल्याला एकमेकांना नेहमी मदत करायला हवी. स्वामींच्या आशीर्वादाने इंद्रभट्टाने भक्ती आणि विश्वास दाखवला. चक्रधर स्वामींचे पवित्र चरण आपल्या जीवनाला एका नवीन मार्गावर नेण्यास मदत करतात. त्यांच्या पवितेने दाखवले की आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्ट शुद्ध ठेवली पाहिजे. हे एक उदाहरण आहे की शुद्धता आणि आशीर्वादासाठी आपल्याला विश्वास ठेवणे आवश्यक आहे. स्वामींच्या कृपेने गौराईसाला पोटाच्या दुखण्यापासून मुक्ती मिळाली. हे दाखवते की संकटावर मात करण्यासाठी आपण भगवंताच्या आशीर्वादावर विश्वास ठेवावा लागतो. स्वामींच्या मदतीने जीवनातील अडचणी हद्दपार करता येतात. स्वामींच्या कार्याची ताकद खूप अनोखी आहे. या लीळेतील चमत्कार म्हणजे स्वामींच्या कृपेने जीवनातील प्रत्येक अडचण दूर होऊ शकते. त्यांचं मार्गदर्शन नक्कीच आपल्याला एका सुखी जीवनाकडे नेतं. स्वामींच्या मार्गदर्शनाने भक्त त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल अनुभवतात. ह्या लीळेतील घटना आपल्याला शिकवतात की विश्वास आणि भक्तीला मिळालेला आशीर्वाद जीवनाला अर्थपूर्ण बनवतो. आशा आहे की आजची लीळा आपल्याला श्री चक्रधर स्वामींच्या कृपेची आणि आशीर्वादाची गोड अनुभूती देणारी ठरली असेल. त्यांच्या पवित्र मार्गदर्शनाने आपल्या जीवनातही अशी दया आणि कृपा भरून येईल. तुम्ही पाहिल्या असलेल्या या अद्भुत लीळांचा आणि चमत्कारिक घटनांचा अनुभव तुम्हाला भविष्यात उपयोगी पडेल अशी अपेक्षा आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना देखील चक्रधर स्वामींच्या पवित्र लीळांचा अनुभव घेण्यासाठी आमंत्रित करा. आणि हो, आपल्या या आध्यात्मिक प्रवासात स्वामींच्या कृपेचा अनुभव प्रत्येक क्षणी घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री चक्रधर स्वामी. दंडवत प्रणाम.